कार्यक्रम नि नितीन पवारांनी घेतलेला, त्या कार्यक्रमामध्ये ते आम्हाला असं बोलले होते का रेशन कार्ड नाही आहे, जी निराधार महिला आहे त्याला मी तिला मी पगार चालू करेल आणि जी विधवा आहे तिला पण मी तीन हजार मंथली पेमेंट चालू करेल. ते असे दोन कार्यक्रम झाले. बिचाऱ्या माझ्या निराधार महिला आणि विधवा महिला एक्सपायर झाल्या, पण त्यांना अजूनपर्यंत पेमेंट चालू झालेला नाहीये. विनंती एवढीच आहे दादा, निवडून पूर निवडून येण्यापूर्वी आणि निवडल्यानंतर
कळतं काय चालू आहे काय नाही. आपण पाहतो प्रत्येक गावाला खड्डे खड्डे दिसतात. आपण प्रत्येक पुढारी वल्गना करतो की एवढा निधी आणला काय आणला. तुम्ही पहा, कनाशी पहा, आभोना पहा, कोणत्याही गावाला जा पूर्ण खड्डेचं साम्राज्य पसरलंय. मग कोणता विकास आम्ही सांगणार नाही. तुम्ही काम केलं त्यांनी आपल्या बाबतीत हे आता पसरवतील. हा नितीन पवारनी उभा केलेला, हा जे पी गावितनी उभा केलेला. मी एवढा बारीक माणूस नाही, त्या दोघांना माहीत आहे. मी एवढा दिसायला बारीक असेल पण मी काय काम करतो हे दोघांना चांगलं माहीत आहे आणि ह्या दोघांचं काम मीच करणार आहे, हे बघून घ्या तुम्ही. आणि आपण कोणत्याही अहंकारात नाही, जमिनीवरती राहूनच काम करतो. आणि थोडे दिवसात बरेचसे त्यांचे यंत्रणा, जेव्हा यंत्रणा दिसेल आपली, आपण इथं प्रमुख आपल्या शहरातले भूषण दादा आणि रामादादा, तसेच आम्हाला एकदम ज्यांनी सर्व शहरात किंवा जे आपली सोशल मीडिया असेल किंवा काही पण असेल असे सांभाळणारे सचिन दादा. आणि आपल्याला सर्वात जो महत्त्वाचा वाटा आहे पत्रकार बंधू, आज आप रात्रंदिवस माझ्याबरोबर असतात. अनिल भाऊ, रवींद्र भाऊ, गणेश भाऊ आपल्याबरोबर सतत पाठीराखे म्हणून सतत मागे पुढेच असतात ते. असे आपले हे तिघं पत्रकार बंधू ते पण चोवीस तास आमच्याबरोबर असतात. तसेच आपल्या सर्व आपल्या रावण साम्राज्याचं काम करणारे विशू.
तो आणि कोणताही आमदार असू द्या, आतापर्यंत मला असं वाटत होतं का मी मी म्हणजे मी मीडिया वाचते, माझ्या महिला आहेत त्या मीडिया वाचू शकत नाही बचत गटाच्या. का आतापर्यंत कळवण आणि सुरगाणा तालुक्यामध्ये काय दोनच मायके लाल आहेत का, का त्या आमदार खासदार बनू शकतात, दुसरा कोणी माणूस नाही बनू शकत? तर प्राऊड ऑफ you दादा, का तुम्ही आमच्या हक्कासाठी उभं राहाल आणि आम्ही ज्या समस्या तुमच्यापर्यंत आणू त्या तुम्ही शंभर टक्के पुरं करशाल. अशाच हेतूने मी आज माझ्या महिला वेळ.